बोला तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देईन.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक मराठी माणसं किंवा एकूणच जनमानसामध्ये एक असं म्हटलं जातं की जे तळीराम असतात, जे दारू पितात, ते नेहमी खरं बोलतात. तर मला एक ग्रस्त माझे बंधू आहेत, ते मला भेटले. वाईट वाटून घेऊ नका, मी चांगलं बोलतोय तुमच्याविषयी.
नाही, दारू पिलो मी.
नाही नाही नाही, अजिबात मी वाईट बोलत नाही तुमच्याविषयी.
हां,
तर मला सांगा की या मतदारसंघामध्ये काय स्थिती आहे हो सध्या?
चांगले व्यवस्थित आहे. कुठं विकास झाला नव्हता तेवढा शहाजीबापूंनी विकास केलेला आहे.
बर,
ही तुम्ही जर कॅमेरामॅन आहे, हे तुम्हाला माहीत आहे.
हो, बरोबर आहे, हो, बरोबर,
रस्तं आहे तर पूल केले तर पाणी आलंय, सगळं आलंय.
सगळं आलेलं आहे, बरोबर.
हां हां, मग असं कसं होईल का तेव्हा?
हां, आणि रस्त्यामध्ये रस्ते ज्या ज्या कंत्राटदारांना दिले जातात ते कंत्राटदार म्हणजे असं तुमच्याच मतदारसंघातल्या लोकांचं म्हणणं आहे की ते कंत्राटदार टक्केवारी देत असतात शहाजी बापूंना, हे खरं आहे का?
अहो अहो घेणार की त्यांना 35 वर्ष घालवली ती ह्यात.
हो ना, बरोबर.
पैसे खर्च किती होत असतो इलेक्शनला, म्हणजे हां,
म्हणजे जर 35 वर्ष त्यांचा खर्च झाला म्हणजे टक्केवारीतनं पैसे काढले पाहिजेत.
टक्केवारीतून ते पैसे काढत नाही.
मग
सगळ्या कार्यकर्त्याला बोलवून माझ्याकडून तुला काय मदत होणार नाही असं पाया पडून सांगतंय, तुम्ही कामं घेत जावा.
बर बर
मग त्यात काय चुकीचं आहे तेवढं?
बर. आणि इथं मग गुंडगिरी जी पसरली ह्याला जबाबदार कोण?
नाही नाही, ती काय नाही, त्यांचा काय दोष नाही.
मग बर बर
ते कसं कोण कोण पण काय बन उठवणार आहे.
बर. पण मग तुम्ही जे घेता ते दिवसाही घेता, रात्री घेता की
सारखंच घेतो मी.
बर.
हां, बस का?
आणि म्हणजे नाही नाही, अजिबात नाही.
काय वाईट बोललो का मी?
आणि मला सांगा की साधारण या महूद ना गावाचं नाव, तर या महूद शहरात किती बार वाईन शॉप आहेत?
10-12 आहे ती.
बर. आणि तुम्ही म्हणजे देशी, ओ अहो बा, कॅमेरा चालू आहे ना, तुम्ही असं काय करताय? हां, तुम्ही हां, नाही नाही, पण बरं मला सांगा, नाही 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 नाही, बरं मला सांगा, नाही नाही, मला
तुम्ही प्रश्न वेगळाच विचारायला लागला राव. तुम्ही काय, मी कॅमेऱ्याचं मॅनेज आहे का? मॅनेज झालाय का? मी पितो न पितो, तुम्ही मुलाखत घ्यायचे एवढाच प्रश्न, मी दुसरं काय बोललोय का तुम्हाला?
बरं शिक्षणाची काय स्थिती आहे इथं आपल्या सांगोल्यामध्ये?
चांगले आहे.
बर
नाही ते आता सिनियर कॉलेज ही ती मोठी नाही ती.
बर.
हां,
म्हणजे तुम्ही म्हणताय की 10-12 इथं बिअर बार वगैरे आहेत, तर ह्या शाळा कॉलेजांच्या बाजूला वगैरे काय आहेत का?
आहे ते, आहे ते.
मग ते मुला मुलींना त्रास नाही होत का?
होतोय होतोय होतोय.
बर.
ती पण तक्रार केली आहे आम्ही.
तुम्ही काय दारू दुकानं बंद करा अशी तक्रार केली का?
दारू दुकान बंद करायची नाही, पण रोड रोमीसाठी ही तक्रार केली होती.
रोड रोमियोंचा फार त्रास होत असेल ना? बर. पण हे पूर्वी म्हणतात की आबासाहेबांच्या काळात असं काय रोड रोमियोंचा वगैरे त्रास होत नव्हता, हे आता व्हायला लागला.
तुम्ही आता कशी पिढी बदलली म्हणल्यावर असं होणारच ना.
बर.
आता आता ही पोरं, आता तुमचं वय किती?
हां, माझं 45.
45, माझं 47.
हो, आणि मग बरोबर बोललो तुम्ही माझ्या थोरले भावात, मी बरोबर बोललो ना, तुम्ही माझ्या थोरले भावात आहे बोललो, बरोबर आहे.
हां, मग तीच मी सांगतोय. मी म्हणलं वाईट काय मी बोलत नाही तुम्हाला, काय नाही काय नाही.
हां,
विकास झालाय ना, रस्ता कुठं नाही ते तेवढं तालुक्यात तुम्ही फिरून बघा.
बर.
न कुठं झालं नाही ते रस्ते.
मग ते जे ganaptrao Deshmukh होते त्यांना विधानसभेमध्ये फार मान असायचा हो. ते बोलायला उभे राहिले ना सगळे नेते मान, तसं हे काहीच बोलत नाहीत ना शहाजी बापू.
नाही, स्वच्छ चारित्र्याचा माणूस होता ganaptrao Deshmukh.
बरोबर. आणि
आणि बापूही मान देत होतं त्यांना.
हो होय ना.
हां,
पण जसे ganaptrao Deshmukh स्वच्छ चारित्र्याचे होते तसे हे बापू स्वच्छ चारित्र्याचे आहेत का हो?
ते आरोप करणारे हे करणारे काय करायचं आता तुम्हाला कळतंय की तुम्ही पण शिकलेला असाल, तुम्ही मुलाखत नाही की बरोबर आहे की होय की मुंबईवरून येऊ द्या, पण काय चुकीचं केलं नेमकं सगळं विकास
हो ना, मी शिकलोय ना, मला पण मी इथला नाही ना, मी मुंबईवरून आलोय मी. हा नाही नाही, त्यांनी विकास केला म्हणजे त्यांच्या काळात बार वाढले की कमी झाले?
ते दारूच्या बारचं तुम्ही काढताय, बाकीचं कोणी नाही.
नाही नाही, वाढले का? मी तुमच्यासाठी नाही बोलत, ते बाकीचे बेवडे वाईट बेवडे आहेत, तुम्ही चांगले बेवडे आहात, जे वाईट बेवडे आहेत ना त्यांच्याविषयी बोलतो मी.
तुम्ही कसंही बोला, मी उत्तर व्यवस्थित तुम्हाला देणार. झालं तर बंद करून वाटलं तर टाका, त्याचा नाही विषय.
नाही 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 नाही, तुमची इच्छा होती ना मुलाखत घ्यायची म्हणून मी तुमची मुलाखत घेतोय.
नाही, मुलाखत नाही, ते
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे.
दुसऱ्याचा ही होतं. मी काय म्हणतोय, फक्त आबासाहेबांनी चांगलं काम केलं होतं ह्या तालुक्यात.
हा हा
ती तुम्ही ऐकत असाल, बापून सुद्धा सांगितलं होतं, कलम सुद्धा झालं नव्हतं, इलेक्शनमध्ये कुठं भांडणं तंटा काय सुद्धा नव्हतं, किरकोळ व्हायची.
हा. तुम्ही म्हणताय की आबासाहेबांनी म्हणजे गणपतराव देशमुखांनी फार चांगलं काम केलं होतं आणि गणपतराव देशमुखांचा जो नातू आहे बाबासाहेब, तो लोक म्हणतायत की ते त्यांच्यासारखंच चांगलं काम करेल, तर तुम्ही त्याला मतदान देणार की कोणाला, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी बापूला देणार.
बापूला का?
लोकसभेला तुतारी वाजवली आम्ही.
बर, मग आता का नाही तुतारी वाजवणार?
नाही नाही, ते ते काय हे असतो ना ज्याच्या त्या मनात.
बर बरं, आता मला सांगा, जे शहाजी बापू आहेत त्यांनी गद्दारी केली, त्यांना गद्दार म्हणतात, त्यांना खोके बहादर म्हणतात, तर तुम्हाला काय वाटतं?
गद्दारी काय केली नाही.
नाही नाही, केली ना अहो, असं काय करतात ते? उद्धव ठाकरेंना सोडून गेले ना, पक्ष फोडले जे उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे बरोबरचे 40 जण गेले, त्यात होते ना बापू तुमचे?
बरं मला सांगा नव, ऐका की मी काय म्हणतोय, बापू होते पण तुम्ही आता शिकलेला आहे, आता बोलायचं म्हणल्यावर मला बाप मुख्यमंत्री आणि पोराला मंत्री करते ते का?
हो.
जागा वाटून किती आलत्या?
हा बरोबर.
हां हां, solapur जिल्ह्याला एकच आमदार
पण त्यांचं काम बी चांगलं होतं ना, ते मुख्यमंत्री ते नाही झाले, त्यांना शरद पवारांनी बनवलं जबरदस्तीनं.
बनवलंय, मला माहीत होतं सगळं.
हा
त्यांच्या बायकोला बनवायचं होतं, नाहीतर मग पोराला.
हा.
सगळी बाकीची हे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये बारक्या पोराच्या हाताखाली आम्ही काम करत नाही.
पण एकनाथ शिंदे रिक्षावाला होता, साधा माणूस, त्याला बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांपेक्षाही उद्धव साहेबांनी त्याला मोठं बनवलं आणि त्या ज्या माणसाने मोठं बनवलं त्यांच्याच पाठीत त्यांनी खंजीर खुपसलाही.
असा जरा चुका कोणा सगळ्याच्या पण झाल्या असतील. आपण तर काही म्हणजे एका 56 काटा बन असतो रुपयाला.
हा हा
मग कोणाचं चुकलंय कोणाचं नाही त्यांचं त्यांनी समजून घ्यायचं होतं.
पण तुम्हाला हे कसं वाटतं बघा ना, मुंबईमध्ये मराठी लोकांसाठी शिवसेना मोठा आधार असायचा. बाळासाहेबांनी जी शिवसेना स्थापन केली आहे का नाही, ती
हाय शेवटी राहणार आहे. बरं मी एक सांग,
शिवसेना एकनाथ शिंदेने फोडली, तर कसं वाटतं?
कुठली म्हणजे काय आता कशी जाते ते अजित पवार आता सांगा, इनकमिंग कसं आहे?
हा
शरद पवारकडे आहे कोणाकडे आहे?
हा हा शरद पवारांकडे.
इनकमिंग कोणाकडे आहे? हां, किती होती गेल्या वेळेला आलती 4 खासदार आलती, ह्या वेळेला किती आले?
हा
8 आले.
बर.
एक चुकून पडलं त्या पिपाणीमुळं.
हा बर.
हां, बरोबर आहे का?
पण हे मला असं दिसतंय की म्हणजे शहाजी बापूंकडे म्हणजे असे भांडखोर, बेवडे ते अशा लोकांना शहाजी बापू आवडतात आणि आणि चांगले आता म्हातारे असे लोक आहेत ते म्हणतायत.
तुम्ही काय मुलाखत घ्या झालं, तुम्ही मला तुमचं नाव सांगा हो मला.
माझं नाव तुषार खरात.
काय आता असे बोलते बापूला बेवडी लोक आहे का?
नाही नाही, मी नाही म्हणत, लोक बोलतायत की मगापासून बोलतायत तसं.
हां, नाही नाही, हा
लोक मगापासून मला सांगतायत की शहाजी बापू आमदार झाल्यापासून सगळे इथं प्रॉब्लेम सुरू झालेले आहे. तुम्ही बी सांगितलं की आता ते रोड रोमिओ वाढलं, तुम्ही तोंडाने सांगितलं की नाही?
सांगितलं मी, सगळं सांगितलंय.
हो
मग मी जर बाकीचं आबासाहेबाबद्दल बोललो तर ही बरोबर दिसतंय का?
हो
ते ज्येष्ठ वयाचा वारून गेलेला माणूस मी बोलू शकतोय का तेव्हा?
हो. नाही, तुम्ही तर चांगलं बोलला ना त्यांच्याविषयी.
हां, मग चांगलंच म्हणतोय की. आणि तुम्ही आता काय म्हणताय बापू असा आणि बापू तसा.
हो बरोबर आहे. नाही नाही, बापूंविषयी नाही वाईट काय बोल, लोक म्हणतायत असे, मी नाही म्हणत.
अहो ज्या ज्या त्या जीवनाचा ज्या त्याचा लोक काय म्हणू द्या, मी म्हणतोय ते 24 तास दारू पिऊन पडतोय.
हा कोण शहाजी बापू ना 24 तास दारू पिऊन पडतो.
हां, अहो काय असं काय प्रश्न विचारायचं हे आहे तेव्हा तुम्ही दारूचा धंद्याचा काढला, विकासाचा आणि कुठं फुलाचा आणि रस्त्याचा कुठं विषय काढलाच नाही.
बर बर, धन्यवाद. तर आपण यांच्याशी गप्पा मारूया. आता नंबर 1 झालेला आहे, आता नंबर 2 यांच्यासोबत बोलूया.
नाही हे संग मारा गप्पा.
तुम्ही काय घेतलेलं नाही ना?
घेतलं की.
घेतलं वे?
होय.
काय काय घेतलं?
काय दारू पेले
बरं, कुठला ब्रँड तुमचा?
कुठलं बी असं काय कुठलाही पितो काय त्याचं.
जो मिळेल तो.
हां, नाही नाही, जे मिळेल तो काय नसलं तर हातभटी पितो मी, पैसे नसलं तर मी करत असतो.
नाही अहो थांबा. हा हा बर हा बर बर.
हां हां हां
मग हे तुम्हाला हे सगळं इतकं मोठं उदात्त कार्य जे करताय त्याच्यामुळं म्हणजे ह्याला सपोर्ट कोण करतं?
हां.
म्हणजे हे असा नेता कोण आहे की जो अशा उदात्त कार्याला सपोर्ट करेल?
मी ऐकून घ्या, त्यात ते त्यांनी मुलाखत केली ना बापू, मी चिकमहूलचा आहे, ऐकून घ्या बापूजी, ती मुलाखत जी केली.
अहो चिकमोहोळ म्हणजे तुम्ही आमदाराच्या गावातला आहात?
हां,
अरे वा वा वा, म्हणजे आमदार म्हणजे तुम्ही आमदारांचे सच्चे कार्यकर्ते.
मी चिकमहूलचा आहे, मी काय त्यांचं अजून तुम्हाला मुलाखत दिली नाही, पण मी सांगतो चिकमहूलचं मी आहे.
बर.
पण काय तुम्ही जे काय प्रश्न विचारणार ते मी तुम्हाला सांगतो.
हा
हां, काय बोला.
बर, आपले शहाजीबापू आमदार कसे आहेत?
हाय, बरे आहे ती.
बरं आहेत ना?
हां.
म्हणजे काय काय त्यांनी कामं केली?
नाही, काम केली चांगली त्यांनी.
चांगली केली.
हां, केली.
बरं, काय काय कामं केली?
काय हिरीचे किंवा वाटेचे किंवा रस्ते बिस्ते चांगलं त्यांनी काय काय जी क्रिया केली ती चांगली केली त्यांनी.
ते ज्यावेळी त्यांनी गद्दारी केली आणि ते पळून गेले तिकडे गुवाहाटीला, अख्ख्या भारतात महाराष्ट्रात सांगोला तालुका बदनाम झाला, तर तुम्हाला त्याचं वाईट नाही वाटत?
वाईट वाटलं. मग आता त्यांच्याकडे एखादी चुकी झाली असेल मी मान्य करतो. त्यांच्याकडे एखादी आता आपल्याकडे बी होते, त्यांच्याकडे एखादी वेळ झाली असेल ती बी आम्ही मान्य करतो, त्याचा काय विषय नाही.
मग त्यांना चूक तुम्ही माफ करणार का काय?
माफ करणार की कशात दंड द्यायचा हो त्यांना?
दंड नाही देणार?
आता गावचं नेता आहे म्हटलं त्यांना कशात दंड?
माफ करून टाकलं.
हां, माफ करणार.
बर, मग आता मग ते आता ह्या एकनाथ शिंदे बरोबर तरी प्रामाणिक राहतील का?
राहणार.
बर, पण एकनाथ शिंदे निवडून तरी येतील का पुढच्या वेळी त्यांची शिवसेना?
आता त्यांच्या बापूचं आणि त्यांच्या विषय न होईल ते काय आता मी सांगू शकत नाही.
बर.
हां.
बर, बापूंमुळे तुमच्या चिकमोहळमध्ये काय दारूची दुकाने वगैरे आहेत का?
नाही नाही, आहे ती.
आहेत ते का?
आहे ते, पण ते आता
मग तिथं दुकान असताना तुम्ही इकडं कशाला आला?
इकडं आपलं काय बी काम असतंय, काय कागदपत्राचं काय बी काम असतंय म्हणून येतो ना काय बा. हां.
मग पूर्वीच्या काळात ज्यावेळी शहाजी बापू आमदार नव्हते आणि आबासाहेबांचा काळ होता, तर त्या काळी तुमच्यावर फार अन्याय होत असेल ना?
हं. हं.
दारूच मिळत नसेल वगैरे, कमी दारू असेल, दुकानं कमी असतील ना?
नाही, होती तर तेव्हा मिळत होती.
बर.
मिळत होती.
बर, पण जास्त दारू कुणाच्या काळात मिळायला लागले, म्हणजे आबासाहेबांच्या का ह्यांच्या काळात?
हं. नाही नाही, तेव्हापासून चालूच आहे ते, बापाच्या बी ना आबासाहेबाच्या काळात चालूच होती.
बर बरं, बघ बरं, विकासाच्या बाबतीत सांगा.
हं.
बरं, ते जाऊ दे. आपण हे जे आपले आबासाहेब आहेत ना, त्यांचं भारतात फार मोठं नाव होतं.
हं. बर.
म्हणजे सांगोला हा त्यांच्या नावामुळे ओळखला जायचा. आणि आता तुमच्या शहाजी बापांमुळे तुमचा सांगोला बदनाम झाला, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता शेवटी पत्रकार तुम्हाला सांगा, तुम्ही बदनाम करा का काय म्हणा, शेवटी गावातला आहे आमदार, तुम्ही वाईट म्हणा किंवा चांगलं म्हणा, मी दारुडा स्पष्ट धरून चाला, मी स्पष्ट दारू महान मी उंटकाच म्हणून चाला चाला.
उंड का तुम्ही उंड आहात का काय म्हणताय?
तसं ना मी सांगतो ऐकून या.
हा, अच्छा.
बापूला मी काय म्हणतो, बापूला कधी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी हिरी वाटा किंवा काय सगळ्या लोकांचं किंवा तुरुंगातली माणसं सोडले ती किंवा काय.
तुरुंगात नवी माणसं सोडून आणली बापूंनी.
होय, सगळे
बर, म्हणजे तुरुंगातले कसले कसले काय गुन्हे केले होते जे तुरुंगात गेले होते ते?
नाही, त्यांनी काय आता त्यांनी काय करायचं असेल ते केलं असेल,
काय म्हणजे असे मर्डर झालेले, रेप झालेले वगैरे असे पण सोडवलं, म्हणजे त्यांनी सोडवलं आहे का नाही प्रामाणिक, म्हणजे म्हणजे भले रेप असो, विनयभंग असो, काय पण ते आपले प्रामाणिकपणे बिचाऱ्याने सोडवलं.
ते काय केलं असेल त्यांना मग सोडवला काय सोडवलं ते काय आपण ते काय काय केलं गुन्हा त्या गड्याने त्यांनी काय ठरवलं असेल ते आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला माहिती नाही ते साहेबांनी काय ते बापूचं त्यांचं काय झालं असेल ते.
हां हां. आणि असले एवढं चांगलं काम बापूच करू शकता, आबासाहेब नाही करणार आहे का नाही? त्यांनी केलं बी नाही कधी ना, बरोबर ना?
आता मी म्हणू शकत नाही, मी म्हणू शकत नाही, मी म्हणू शकत नाही, पण त्यांनी माझ्या डोळ्यादेखत केलेलं ते सांगतो.
बर, तुमचे कुठल्या कुठल्या मित्रांना त्यांनी तुरुंगातनं सोडवलं?
तुरुंगातलं नाही, म्हणजे आपलं काम ते केलेलं आहे, पण ते कानावर येते हो, तुम्ही सारखं आता असं तसं काय केसेस झालेलं आहे सोडवलं केलं म्हणजे तो येते ना, असा विषय.
धन्यवाद. हे आहेत आमचे दुसरे 2 नंबरचे तळीराम. तळीरामांनी चांगली मुलाखत दिलेली आहे आणि सांगोल्याचा विकास कसा होतोय हे बापू जे आहेत त्यांच्या काळात दारूचाही विकास कसा झालेला आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण समजू शकतो की एकनाथ शिंदे यांचे जे हे काय गद्दार सहकारी आहेत यांच्या काळामध्ये सांगोल्याचा कसा विकास झालेला आहे हे आपण बघू शकता. धन्यवाद.